त्यामुळं जसं की आपल्याला माहिती आहे की भारतीय अध्यात्मामध्ये जर आपण पाहिलं तर भरपूर असे ग्रंथ आहेत, त्यामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर चार वेद आहेत, परंतु जर पाचवा या पृथ्वीच्या तलावर जर पाचवा जर वेद असेल तर तो आहे संत तुकाराम महाराजांनी रचलेला गाथा. आणि या आजच्या या गाथावर आज मी प्रवचन करणार आहे. आणि आजच्या या प्रवचन सेवेला जो मी निवडलेला अभंग आहे की संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी स्वर्गातून पाठवलेल्या अभंगामधलाच एक अभंग आहे. तो अभंग अशा प्रकारचा आहे: जन्माचे मूळ पाहिले शोधून दुःखाची कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुणी जन्म येती प्राणी, न तेही येऊनी हानी केली, रज तम सत्व आहे त्याच्या अंगी, यात गुन्हेगारी वाया गेला, त म्हणजे काय नरकीची केवळ रज तो सबळ माया जाळ, तुका म्हणे येथे सत्याचे सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी. खूप चिंतनीय विषय आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगाच्या रूपातून आपल्याला जीवनाचं मर्म जे आहे, आपण मनुष्य जीवनामध्ये जे काही करायचं आहे ते अभंगाच्या रूपामध्ये आपल्याला सांगत असतात. बघा, एखादी गोष्ट आपल्या घरातून हरवली असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला शोधावं लागेल. आपल्या जीवनात मोक्ष कुठं जाणार नाही, मोक्ष आपल्यापाशीच आहे. आपण त्या मोक्षाचं कधी आत्मचिंतन करत नाही. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण आहे. अरे मनुष्य जन्म जो झाला आहे त्याचं कारणच आहे दुःख. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणून आपल्याला मनुष्य जन्म मिळतो. जेव्हा मनुष्याचा पाप आणि पुण्य हे जेव्हा समतोल असतं तेव्हा आपल्याला हा मिळत नाही, म्हणजे मनुष्य देह आपल्याला मिळतो. त्यामुळे तुकाराम महाराज काय म्हणतात, अरे आपण मनुष्य देह घेतात किंवा हे शरीर जे धारण केलेलं आहे हे कारण म्हणजे दुःख आहे. आपण केलेले पूर्वजन्मातले पाप असतील, पुण्य असतील, त्यामुळेच आपल्याला हा शरीर धारण करावं लागतं. पाहिलं तर काय, आत्मा प्रामुख्याने पाहिलं तर मुक्त आहे, सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे, प्रत्येकाच्या ठाई हा आत्मा आहे. आणि तो सच्चिदानंद स्वरूप असल्यामुळे त्याने भोगलेल्या पूर्वजन्मामधले जे संचित झालेले कर्म असतात त्यामुळे त्या आत्म्याला काय करावं लागतं, शरीर धारण करावं लागतं. आणि आईच्या गर्भामध्ये नऊ नऊ महिने त्याला नाना प्रकारच्या यातना सहन करावं लागतं. त्यामुळे तुकाराम महाराज काय म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण म्हणजे आपण दुःख, आपण पाप केलेलं आहे आपल्या जन्मामध्ये आणि त्याचं कारणच म्हणजे आपण हे शरीर धारण केलेलं आहे. मग एका अभंगामध्ये तुकोबा काय म्हणतात, जन्मा येणे घरे पातकाचे मूळ संचिताचे फळ आपुल्या. अरे नेमकं जन्माचं मूळ काय आहे? आपण जे केलेलं पाप आहे, जन्मा येणे घरे पातकाचे मूळ, केलेलं जे पाप आहे हे आणि ते जे केलेलं पाप आहे ते जे संचित झालेलं आपलं प्रारब्ध आहे, ते झालेलं जे कर्म आहे तेच आपल्या पदरामध्ये पडलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, एक शरीर धारण करावं लागतं. आणि जेव्हा शरीर आपण धारण करतो तेव्हा आत्मा हा शरीरामध्ये बद्ध होत असतो. तो तुकाराम महाराज काय म्हणतात? पाप पुण्य करून जन्म येते प्राणी. आता बघा, शरीर धारण केलं म्हणजे शरीर धारण केलं म्हणजे आत्मा आपला काय झाला? बद्ध झाला. एका शरीरामध्ये त्या पिंजऱ्यामध्ये आपण पोटाला टाकलं की त्याला मुक्त होता येत नाही. त्याला काय करावं लागतंय? कोणीतरी मुक्त करावं लागेल. आणि जोपर्यंत कोणी मुक्त करणार नाही तोपर्यंत आत्मा हा शरीरामध्ये धारण केलं, शरीर हा बांधलेल्या शरीरामध्ये बद्ध असतो. त्यामुळे आता हे शरीर आपण का धारण करतो हे विचार केला पाहिजे. आता प्रत्येक जण असं की आपण जे मनुष्य जन्मामध्ये आहे त्यांना शरीर धारण धारण करावं लागतं का? चौऱ्याऐंशी लक्ष प्राणी असतील, किती कीटक असतील, मुंगी असतील, प्रत्येकाला ह्या जन्मामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं कोणत्या ना कोणत्या योनीमधलं हे शरीर धारण करावंच लागतं. मग याच्या पाठीमागचा जर आपण अभ्यास केला तर काहीतरी जीवनामध्ये त्रास आहे, काहीतरी त्रिविध ताप आहेत आपल्या पाठीमागे लागलेले. त्या त्रिविध तापामुळे आपल्याला काय करावं लागतं? एक शरीर शरीर धारण करावं लागतं. आणि जोपर्यंत जोपर्यंत त्या त्रिविध ताप आपला जो मनुष्य जन्म जो होतोय त्याचं कारण जे आहे ते शोधले. मग शोधले म्हणजे कोणी शोधले? संत तुकाराम महाराजांनी शोधले. पण तुम्हाला ते लगेच ते दिलं, समजा एखादी गोष्ट मी दिली आणि तुमच्या हातात दिलं, तुम्हाला मिळणार आहे का? तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुद्धा चिंतन केलं पाहिजे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि सांगा, परमेश्वरांना जेव्हा प्रत्येकाला बनवलं त्यामध्ये काही भेद केला का? प्रत्येकाला दोन डोळे, प्रत्येकाला नाक, प्रत्येकाला दात. म्हणजे परमेश्वरांना मनुष्याला निर्माण करताना कसल्याच प्रकारचा भेद ठेवला नाही. पण मग हा भेद आपण का दिसतो आपल्याला समाजा समाजामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद का दिसतो? कारण हा जो आत्मा आहे, जो मूळतः सच्चिदानंद स्वरूप आहे, हा प्रकृतीमध्ये उत्पन्न झालेल्या गुणांमध्ये अडकलेला असतो. त्यामुळे त्या त्या व्यक्तीच्या त्या गुणामुळे गुणकर्म विभाग, गीतेमध्ये काय सांगितलंय? माणूस हा जन्माने नाही तर तो कर्माने असतो. गुणकर्म विभाग, जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही, जन्माने कोणी क्षत्रिय क्षत्रिय होत नाही, जन्माने कोणी कोणी सुद्धा कुठल्या जातीचा होत नाही. हे जे सगळे जे जातीभेद आहे या समाज समाजाने समाजकंटकांनी निर्माण केलेला आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये काय? गुणकर्म विभागश, गुणांनी आणि कर्मांनी, म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये जो भेद आहे तो गुणामुळे. एखाद्या व्यक्तीमध्ये जर बघितलं तर सात्विक भाव का असतो, तो परमेश्वराच्या चिंतनाशिवाय तो काहीच करत नाही. एखादा रजोगुणात्मक व्यक्ती असतो, त्याला काय मांसाहार करावं वाटतं, त्याला फक्त धनाच्या पाठीमागे लागावं वाटतं, त्याला दुसऱ्यांना त्रास द्यावं वाटतं. पण काही लोक असतात तमोगुणात्मक प्रकृतीचे असतात. तमोगुणात्मक प्रकृतीचे लोक कसे असतात? त्यांना निषिद्ध प्रकारचे कर्म करावं वाटतं. निषिद्ध म्हणजे शास्त्राच्या विरोधात जे कर्म असतात ते कर्म करणे म्हणजे निषिद्ध प्रकारचे कर्म. पण निषिद्ध प्रकारचे तमोगुणात्मक करणारे जे लोक असतात ते कधीही पुन्हा फिरून सुद्धा मनुष्य योनीमध्ये येत नाही. ते परत फिरून पुन्हा कुठे जाणार? पशु योनीमध्ये जाणार. म्हणून ह्या तीन गुणामुळे प्रत्येक व्यक्ती हा अडकलेला आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये माझ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये हा भेद आहे. परंतु ज्ञानेश्वरीमध्ये पाहिलं आपण हरिपाठ हरिपाठामध्ये तर काय सांगतात? त्रिगुण आसार निर्गुण हे सार सारा सारा विचार हरिपाठ. म्हणजे हे तीन गुण म्हणजे आता तर मी समजा तमोगुणात्मक आहे, मी रजोगुणांमध्ये माझी प्रगती केली, तमोगुणातून मी परत जर.
सत्वगुणामध्ये जर गेलं तर जीवनाचं हे काही सात्विक प्रवृत्ती ध्येय आहे का जीवनाचं? जीवनाचं ध्येय जे आहे तो आपल्याला ज्या ज्या जीवनामध्ये जी गोष्ट मिळवायचं आहे ती निर्गुण अवस्था, त्या ब्रह्मावस्थेमध्ये आपल्याला मिली ब्रह्मावस्थेपर्यंत आपल्याला जायचंय. त्रिगुण असार निर्गुण हे सार, म्हणजे निर्गुण हे आपल्या जीवनाचं सार आहे. सच्चिदानंद स्वरूप जो आत्मा आहे, जो परमात्मा आहे, त्यामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे आणि तेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे. म्हणून माऊली सुद्धा हरिपाठाची सुरुवात का म्हणतात? देवाची यदावरी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी चारी साडी याला चार मुक्त्या आपल्याला साध्य करायच्या आहेत. मग म्हणलं असते देवाच्या दारी उभा क्षणभरी, उभा क्षणभरी कशाला? माऊली म्हणत असते देवाच्या दारामध्ये ये, बस, पाच दहा मिनिट आणि जा, तुला चार मुक्त्या मिळतील. अहो क्षणभरी सुद्धा देवाच्या दारामध्ये थांबणं साधी गोष्ट आहे का? आपल्यामध्ये काही ना काही प्रकारचं सत्कर्म पाहिजे. आता मला सांगा, ह्या जगामध्ये किती व्यक्ती आहेत, प्रत्येकाला वाटत असतं का देवाच्या समोर गेल्यावर आपण क्षणभर थांबलं पाहिजे. क्षणभर सुद्धा थांबत असताना तुमच्यामध्ये तो शुद्ध भाव पाहिजे. त्या देवाच्या समोर नतमस्तक होण्यासाठी तुम्हाला तुमच्या षडरिपुला सुद्धा पराभव करावा लागेल. तुमच्यामध्ये तो शुद्ध सात्विक भाव पाहिजे, तेव्हा तुम्ही क्षणभर थांबला. माऊली काय म्हणतात, तुम्ही तू क्षणभर तरी ये, तुला त्या नौकेच्या पार न्यायची न्यायची जी जिम्मेदारी असते तो परमेश्वर करून घेतो. म्हणून माऊली काय म्हणतात, आपण क्षणभर सुद्धा आपण क्षणभर सुद्धा काय केलं पाहिजे, आपण मंदिराच्या समोर थांबलं पाहिजे. ते क्षण आहे, ते मंदिर जे कुठं आहे ते आपलं सच्चिदानंद स्वरूप जो आत्मा आहे तो निर्गुण निराकार सच्चिदानंद स्वरूप आत्मा जो आहे तो कुठल्या गुणामध्ये लिप्त नाही, तो शरीर धारण केलेला आहे मोठा, त्यामुळे त्याला ह्या नाना प्रकारचे दुःख, नाना प्रकारचा त्रास या जीवनामध्ये त्याला भोगावा लागत असतं. म्हणून काय म्हणतात परमार्थ काय म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण हे दुःख आहे. आपण हे जे जीवनामध्ये आपण संसार बघा, संसार कसा आहे, किती त्रासदायक संसार आहे. कोण म्हणेल का संसारामध्ये मला सुख आहे? जगाच्या पाठीवर कुठलाही संसार व्यक्ती म्हणणार नाही की माझ्या जीवनामध्ये सुख आहे. संसार हाच दुःखाचं कारण आहे. संसारामध्ये कसलंच दुःख नाही. तुम्ही दुधाला आणि पाण्याला एकत्र करा, जर तुम्ही पाण्याला परमा काय परमार्थ जर म्हटलं आणि दुधाला जर संसार जर म्हटलं तर काय करावं लागेल त्याला? त्याला जर मिक्स केलं तर दूध आणि पाणी एकरूप होईल. आणि आपण काय राजहंस नाही, त्याला पाणी वेगळं करून आपण ते दूध वेगळं काढू शकतो किंवा पिऊ शकतो. पण संसारामध्ये माणसाला कधी सुख नाही. संसार ही परमेश्वराने रचलेली माया आहे. आपल्याकडे ती ज्ञानदृष्टीच नाही. आपल्याकडे ज्ञानदृष्टी आहे का? भगवान श्रीकृष्णाने आपलं जेव्हा विराट स्वरूप अर्जुनाला जेव्हा दाखवलं, त्या अर्जुनाला बघा, या जगाच्या पाठीवर जर आपण जर पाहिलं, अर्जुनासारखा परम भक्त ह्या पृथ्वी तलावर दुसरा कोणी नाही. अशा अर्जुनाला म्हणजे काय म्हणतात, अर्जुन जेव्हा झोपला होता तेव्हा त्याच्या केसामधून सुद्धा कृष्ण कृष्ण असं नाव, रामकृष्ण मंत्र म्हणजे परमेश्वराचं नामजप असं ऐकू येत होतं म्हणतात. म्हणजे इतकं त्यांना परमेश्वराला जवळ केलेलं होतं. अशा अर्जुनाला सुद्धा परमेश्वराचं जे जे परमेश्वराचं जे विराट रूप होतं गीतेमध्ये जे सांगितलेलं ते रूप सुद्धा त्याला दिसलं नाही. त्याला सुद्धा दिव्यदृष्टी भगवान श्रीकृष्णाला देऊ लागले तेव्हा ती दिव्यदृष्टीच्या नंतर तो त्या परमात्म्याला पाहू शकला. मग तुम्ही आम्ही तर
दिले कान दिले तर मी तर काय म्हणतो, देवाने जर कान दिला असेल तर ते दिले कशाला, तर परमेश्वराचं नामस्मरण ऐकायला. जर डोळे दिले असतील तर कशासाठी दिले असतील, ह्या डोळ्याने परमेश्वराचं रूप पाहण्यासाठी दिले आहे. बुद्धी दिली असेल तर कशासाठी दिली, परमेश्वरा विषयी विचार करण्यासाठी. आणि जर हे मुख जर दिलं असेल तर कशासाठी दिलं असेल, तर हे सुद्धा परमेश्वराविषयी बोलण्यासाठी. म्हणजे आपण जे बोलतो जीवनामध्ये ते सगळं निरर्थक आहे. संसाराचं बोलतो, ह्याचं त्याचं बोलतो. ज्या दिवशी तुम्ही मुखातून परमेश्वराविषयी बोलायला सुरुवात करताल तुम्ही परमात्मा स्वरूप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या चराचरामधून जसं चराचरामधून सुद्धा रामकृष्ण मंत्राचा ठाव येईल, हे तर संत लोकांनी सांगितले आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला जे आजच्या प्रवचन करण्याची संधी मिळाली आणि जे काही मी आजच्या प्रवचनामध्ये आपल्या सर्वांना बोललो हे माझे शब्द नसून परमेश्वरानेच हे माझ्याकडून वरून घेतलेले आहे हे मी समजतो. आणि जे काही चुकलं असेल ते माझ्या पदरामध्ये टाका. आणि आपण ह्या देहू या ठिकाणी मला प्रवचनाची संधी आपण सर्वांनी दिली त्याबद्दल आपले कोटी कोटी नमन. आणि ह्या आजचं झालेलं परमेश्वर हे जे माझं प्रवचन आहे मी हे तुकोबाच्या चरणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी, सगळ्या संतांच्या चरणी, हे सगळं काही आपलं नाही, हे सगळं संतांचे विचार आहेत, आपले स्वतःचे व्यक्तिगत विचार नाहीत, संतांचे विचार आहेत. जे संतांचे शब्द ह्या डोळ्यांनी पाहिले, ह्या कानांनी ऐकले आणि ह्या मुखातून ते शब्द बाहेर पडतात, यात आपलं काही भांडवल नाही, हे सगळं संतांचं आहे. आणि हे परत मी झालेलं प्रवचन संतांच्या चरणी अर्पित करतो आणि अशा प्रकारे मी आजच्या प्रवचनाला विराम करतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे.